सहा जानेवारी महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो मराठी पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी याची सुरुवात केली होती त्यांनी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण या मराठी वृत्तपत्राला सुरुवात करून पत्रकारितेचा पाया रचला होता महाराष्ट्रात दरवर्षी सहा जानेवारीला हा दिवस साजरा करण्यात येतो आज मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मृती दिन या निमित्त त्यांच्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो मिरळ शहर पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अरुण लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली मिरजातील गोरे मंगल कार्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निवृत्त जिल्हा न्यायाधीश मुकुंद दाते हे उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पालकमंत्री आमदार डॉ सुरेश भाऊखाडे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मिरा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे नवदुर्गा फाउंडेशनच्या संस्थापिका आणि तीचा जागर न्यूजच्या संपादिका डॉक्टर शरवरी ताई पवार वाहतूक शाखेचे प्रभारी सुनील गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी मीरा शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला तर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली यावेळी मिरळ शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे सुकुमार पाटील सदानंद औधे स्वप्नील पाटील ईश्वर हुलवाण धनंजय पाठक अर्जुन यादव संकेतराज बने शरद जाधव योगेश कुलथे सुशांत नलवडे सुशांत घोरपडे सागर घाटगे संदेश लगाडे विक्रांत लोंढे मल्हारी योमासे धनंजय हलकर सुभाष कपूर आदी माने इम्तियाज शेख कौसन मुल्ला सुनील पाटील हलवाई सुधीर गोखले मुस्तफा मुल्ला यांच्यासह शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार यावेळी उपस्थित होते उपस्थितांनी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत चॅनल